थेट दृश्य चौकशीसाठी धंगेकर पोलीस स्टेशनला पोहोचलेले आहेत. त्याची धंगेकर स्वतः पोलीस स्टेशनमध्ये उपस्थित राहिलेले आहेत आणि त्यांच्यासोबत त्यांचे समर्थक सुद्धा असल्याचं पाहायला मिळत आहे. हिंदूंच्या सेनेचे रवींद्र धंगेकर हे पोलीस ठाण्यामध्ये पोहोचलेले आहेत आणि हीच लाईव्ह दृश्य आपण पाहतोय. नुकतेच ते पोलीस स्टेशनला आलेले आहेत. jainboarding प्रकरणासंदर्भात धंगेकर आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतंय आणि रवींद्र धंगेकर नुकतेच पोलीस ठाण्यामध्ये पोहोचल्याची प्राथमिक माहिती आहे. jainboarding व्यवहार प्रकरणी रवींद्र धंगेकर हे पोलीस ठाण्यामध्ये पोहोचलेले आहेत. चौकशीच्या मागणीसाठी धंगेकर पोलीस ठाण्यामध्ये पोहोचल्याची माहिती आहे. jainboarding प्रकरणाच्या चौकशीच्या मागणीसाठी रवींद्र धंगेकर हे पोलीस ठाण्यामध्ये पोहोचलेले आहेत. नुकतेच ते पोलीस ठाण्यामध्ये दाखल झालेले आहेत. पोलिसांशी संवाद साधतील, भेट घेतील आणि त्यानंतर आता पोलिसांकडून काय भूमिका येते त्याकडे सुद्धा लक्ष असेल. jainboarding प्रकरण आहे आणि याच प्रकरणाच्या चौकशीच्या मागणीसाठी धंगेकर पोलीस ठाण्यामध्ये पोहोचलेले आहेत. बिल्डरनं माघार घेतली असेल तरी प्रकरणाची चौकशी व्हावी अशी मागणी करण्यासाठी धंगेकर पोहोचल्याचं कळतंय. रवींद्र धंगेकर नुकतेच पोलीस ठाण्यामध्ये पोहोचले आहेत. बिल्डरने जरी माघार घेतली असली तरी सुद्धा चौकशी व्हावी अशी मागणी करणार आहेत ते पोलिसांकडे आणि त्यावर आता पोलीस काय भूमिका घेतात, पोलिसांचं काय म्हणणं आहे हे सुद्धा पाहावं लागेल. jainboarding प्रकरणी आपण पाहिलं की दोन दिवसांपूर्वी बिल्डरने माघार घेतली आणि त्याच संदर्भात रवींद्र धंगेकर आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतंय आणि चौकशीच्या मागणीसाठी रवींद्र धंगेकर हे पोलीस ठाण्यामध्ये पोहोचलेले आहेत. jainboarding व्यवहार प्रकरण आपल्या सगळ्यांनाच माहिती आणि हीच एक्सक्लुझिव्ह दृश्य आपण पाहतोय पोलिसांसोबत बसल्याची. आता त्यांच्यामध्ये काय बोलणं होतं याकडे सुद्धा लक्ष असेल. jainboarding प्रकरण आहे आणि धंगेकर पोलीस ठाण्यामध्ये दाखल झालेत आणि या संदर्भात आणखी माहिती करमचे प्रतिनिधी बालाजी पोद्दार आपल्यासोबत आहेत. बालाजी, काय नेमकी मागणी करणार आहेत आता धंगेकर?
रवींद्र धंगेकर पहिल्या दिवसापासून jainboarding प्रकरणात वेगवेगळे आरोप करतायत. मात्र गोखले बिल्डरने यातून माघार घेतल्यानंतर सुद्धा रवींद्र धंगेकर आज चतुर्शृंगी पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यासाठी आलेले आहेत. ट्रस्टीने जो गैरव्यवहार केलेला आहे यामध्ये धर्मदाय कार्यालयाचे जे अधिकारी आहेत त्यांनी सुद्धा गैरव्यवहार केलेला आहे आणि या सगळ्यामध्ये महानगरपालिकेची सुद्धा भूमिका महत्त्वाची आहे आणि हा सगळा जो गैरव्यवहार झालाय त्या गैरव्यवहाराची चौकशी व्हायला पाहिजे आणि दोषींवर कारवाई व्हायला पाहिजे. यासाठी रवींद्र धंगेकर आज चतुर्शृंगी पोलीस स्टेशनमध्ये आलेले आहेत.
यासाठी रवींद्र धंगेकर आज चतुर्शृंगी पोलीस स्टेशनमध्ये आलेले आहेत आणि ते इथल्या पोलीस निरीक्षकांना ही तक्रार देत आहेत.
उच्चस्तरीय चौकशीची मागणी या अगोदरच ravindradhangekar यांनी केलेली आहे. खरं तर या संदर्भात आज महत्त्वाची सुनावणी जी आहे ती धर्मदाय आयुक्त कार्यालयात मुंबईत होतीये आणि त्यामध्ये काय निर्णय येतो ते पाहणं महत्त्वाचं आहे. मात्र त्या अगोदरच ravindradhangekar जे आहेत ते आक्रमक झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहेत आणि या ज्या कोट्यावधी रुपयाचा घोटाळा करण्याचा प्रयत्न ज्यांनी केला त्या सगळ्यांवरती कारवाई करावी अशी त्यांची प्रामुख्याने मागणी आहे आणि त्यासाठी आज ही तक्रार दाखल करण्यात करताना ravindradhangekar आपल्याला पाहायला मिळत आहेत. वरिष्ठ पोलीस निरीक्षक जे आहेत ते आता ravindradhangekar यांच्यासोबत चर्चा करतायत, नेमकी मागणी काय याची माहिती घेत आहेत आणि ravindradhangekar या सगळ्या संदर्भातली माहिती जी आहे ती देताना आपल्याला आता पाहायला मिळत आहेत. श्रद्धा.
हम्म, हम्म. ताजी माहिती घेत राहू. धन्यवाद बालाजी दिलेल्या सगळ्या सविस्तर अपडेटसाठी.